हॅलो फ्रेंड्स, हे आहेत घारगे. घारगे हा पारंपरिक पदार्थ आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर खुसखुशीत असा घारगा इथे तयार झालेला आहे. अतिशय सॉफ्ट, मस्तपैकी फुललेला आहे. अतिशय चविष्ट असा हा घारगा तयार होतो. तो कसा करायचा तो आजच्या भागात आपण बघणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर मी आहे ज्योत्स्ना, Prakam creations and recipes माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. घारगे करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे लाल भोपळा. लाल भोपळ्याचं मागचं साल आपण काढून घ्यायचं आहे आणि तो आपल्याला इथे किसणीने किसून घ्यायचा आहे. तर अतिशय बारीक किसणीने आपण हे किसून घेऊ शकतो. इथे बघू शकता किती सुंदर किस पडलेला आहे. मस्तपैकी सगळा लाल भोपळा आपण इथे किसणीने किसून घेतला आहे. त्यानंतर इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये घातलं आहे एक चमचाभर तूप. इथे साजूक तूप घातलेलं आहे. पॅनला व्यवस्थित आपण हे साजूक तूप पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो भोपळ्याचा किस होता, साधारण 2 वाटी किस भरलेला आहे. तो किस आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तर 2 वाटी किसाला इथे आपण 1 वाटीभर गूळ घालणार आहोत. हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. गॅस अगदी आपल्याला अशा वेळेला बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं चवीपुरती आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, त्यामुळे घारग्याची चव खूपच छान लागते. आता हे व्यवस्थित आपल्याला भोपळा आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकजीव झाल्यानंतर आपण झाकण ठेवून याला एक 5 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत गॅस आपल्याला अगदी बारीकच ठेवायचा आहे. तर 5 मिनिटांनी मी झाकण काढून बघितलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. इथे जर आपण भोपळा लाल छान घेतला असेल तर त्याचा ओरिजिनल रंग खूप सुंदर येतो. तर अशा प्रकारे हे शिजत आलेलं आहे. तर ह्याचा अगदी आपल्याला पाक नाही करायचा आहे, थोडंसं आपल्याला गूळ वितळेपर्यंतच ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर हे मी गार करून घेतलेलं आहे. ते गार झालेलं मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. त्यात घालायची आहे वेलची आणि जायफळची पूड. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. अर्धी वाटी चणापीठ घेतलेलं आहे. चणापिठाने याला खूपच सुंदर चव येते. त्यानंतर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बसेल एवढं आपल्याला पीठ घालायचं आहे. जेवढं आपलं भोपळ्याचं मिश्रण तयार आहे घारग्यांसाठी त्याच्यात बसेल एवढंच पीठ घालून आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर सगळ्या रेसिपी जरूर बघा. अशा प्रकारे आपलं हे घारग्यांचं पीठ मळून तयार झालेलं आहे. त्यातून मी एक गोळा काढून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण घारगे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. तर खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशी मध्यम साईजची आपल्याला एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपण हे सगळी व्यवस्थित मी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की खूप जाड नाही आहे ती. आणि नंतर एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला ह्याला सगळे घारगे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान एकसारख्या आकाराचे तयार होतात. तर आपल्याकडे पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी घारगे केले जातात, ललिता पंचमीसाठी केले जातात. घारगे करण्याचे वेगवेगळे प्रकार असतात. काही जण तिखट घारगेसुद्धा करतात आणि घारगे करताना आपण ह्याला खसखससुद्धा लावू शकतो. काही जण याला खसखस लावतात, काही जण तीळ लावतात, जेणेकरून त्याची चवसुद्धा वाढेल. हे गोड घारगेसुद्धा अतिशय सुंदर लागतात भोपळ्याचे. अशा प्रकारे मी इथे वाटीने सगळे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आजूबाजूचं राहिलेलं आपण सगळं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर घारगे तयार झालेले आहेत. छोटे छोटे छान पुऱ्या झालेल्या आहेत. इथे तेल छान गरम झालेलं आहे आपलं. तर गरम तेलामध्ये आपण हे घारगे सगळे सोडून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपण असं थोडंसं तेल घालत घालत व्यवस्थित हे घारगे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेतले. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर खुसखुशीत असा छान होणारा पदार्थ आहे, गोडाचा पदार्थ आहे, चवीला सुद्धा खूप सुंदर लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे तयार आहेत आपले पारंपरिक पद्धतीचे पितृपक्ष स्पेशल घारगे. अशाच प्रकारच्या छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. Thank you.